विश्वात महाज्ञानी, या विश्वात महाज्ञानी भीमराज पाहिला मी. विश्वात महाज्ञानी भीमराज पाहिला मी. अर्ध घटनेच्या पानोपानी भीमराज पाहिला मी. क्या बात है! अरे वा! भीमाचं नाव विचारा त्या महूच्या श्रवणाला, भीमाचं नाव विचारा त्या घटनेच्या पर्णाला, भीमाचं नाव विचारा चातुर्वर्णाला, भीमाचं नाव विचारा, भीमाचं नाव विचारा त्या काळ्या रामाच्या धरणाला, भीमाचं नाव विचारा त्या चंदनाच्या शरणाला, मग भीमाचं नाव विचारा, मग भीमाचं नाव विचारा त्या चंदनाच्या शरणाला, आणि मग भीमाचं नाव विचारा आपल्या अंतकरणाला. कारण का बाबासाहेब आमच्यासाठी लढले नाहीत, आमच्यासाठी, बहुजनासाठी. त्यांना सर्वांना समानतेचा अधिकार दिला, आरक्षण दिलं सर्वांना. बाबासाहेबांनी शिक्षणाचा, मतदान मतदानाचा अधिकार दिला. दिलाय का नाही? खरंय. म्हणून त्यावेळी त्या काळी काय म्हणायची माझी आजी? म्हणायची, ओवी ही जात्यावर भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. आपल्यासाठी नाही, सगळं बहुजनासाठी माथ्यावर बसलं.